आता आपण काळूबाई मंदिर आहे तिथे आहे. हे काळूबाई मंदिर आहे ना पोंदेवाडी आणि सविंदण्याच्या हद्दीमध्ये आहे, नाथनगरमध्ये आहे. तर काळूबाई मंदिरात चोरी झाली, साधारण बुधवारी रात्री चोरी झाल्याचे सांगण्यात आलं. नेमकं चोरी काय झाली किंवा काय याबाबत पुजारी, तुमचं काय नाव?
किसन नमाजी नरवडे.
हा, नेमकं काय झाली चोरी, कसली झाली आणि काय काय गेलं आणि कधी, म्हणजे तुम्हाला कधी समजलं?
देवीच्या अंगावरील दीड तोळ्याचा डाग आणि मशीन, आपलं याचं गाणी लावायचं मशीन, असं एक दीड लाखाचा ऐवज चोरीला गेला.
हा,
आम ते सकाळी आम्ही पूजाला आल्यानंतर कडी कोंड्या तोडलेला दिसला.
तर सर्वसाधारण तुम्ही ज्यावेळेस दररोज नित्यनेमाने पूजेला येता त्यावेळेस हा दरवाजा बंदिस्त असतो का कुलूप लावलेला असतं, कसं असतं?
कुलूप लावलेला असतं, पण स क कोंड्या तोडलेला होता तो. म्हणजे क सकाळ सकाळ कडी कोंड्या तोडून माल चोरीला गेलता.
सकाळी
हा, हे दागिने सोन्याचे होते का?
सोन्याचे होते दागिने.
म्हणजे नवसास नवसपूर्तीसाठी भाविकांनी देवीला दिले होते.
हा, नवस नवस मूर्तीसाठी ते अंदाज म्हणजे दीड तोळ्याच्या वरती असतील अंदाजे.
हा, वरती असतील अंदाजे नाही का? हा, आणि हे तुम्हाला क म्हणजे चोरी झाल्याचं लक्षात आलं, त्याच्यानंतर तुम्ही कोणाला कळवलं किंवा काय उपाययोजना केली?
मी आमच्या अध्यक्षांना वगैरे क सगळ्यांना माहिती कळवली.
कोण अध्यक्ष?
नितीन नरवडे, अमित किसन, बाबाजी नरवडे असे दोन चार लोकांना सगळे आली ती घटनास्थळी.
हा हा हा, नंतर मग पुढं काय झालं? पोलीस स्टेशनला कुठल्या कळवलं का?
पारगाव पोलीस स्टेशनला कळवलं, पण ते म्हणले आमच्या हद्दीत येत नाही, मग तुम्ही शिरूरला द्या, चौकशी द्या म्हणले, कंप्लीट द्या.
हा, मग तुम्ही आता कंप्लेंट दिली का?
नाही द्यायची आज, जाणारे आज.
जाणार तिकडे. हा, मग याबाबत इथं कोणी संशयित फिरत होतं किंवा काय असे काय वाटतंय का?
असं काय नाही, आता मंदिरात पाया पडायला येतात, कोण येतं काय येतं कोणाला बोलू शकत नाही ना आपण या, कोणावर संशय घेता येत नाही तसं असा.
हा हा हा, म्हणजे याच्या आधी कधी चोरी झाली का इथं?
सुरुवातीला झालती, घंटा गेल्या, काही समाई गेल्या.
किती वर्ष झाली?
मी आता मग एक वर्ष झालं असं नाही तर
हा, मग त्यावेळेस तुम्ही पोलीस स्टेशनला काय तक्रार दिली?
नाही कळवलं. म्हणलं काय जाऊ दे, थोडेसे काही बघू चौकशी करू, असं काही कळवलं नाही. आता मोठी झाल्यामुळं म्हणलं जरा पोलीस स्टेशनला कळवावं.
तर एकंदर चोरी झाली आणि ही म्हणजे एक भाविकांचं जे श्रद्धास्थान आहे काळूबाई मंदिर, म्हणजे ही चोरी झाली ही दुर्दैवी घटना आहे. आणि नेमकं चोरी झाल्यामुळं भाविकांच्या श्रद्धेला तडा गेला किंवा भाविक नाराज झाले, याबाबत ते आता आज पोलीस स्टेशनला जाणार आहेत आणि चोरांच्या विरोधात फिर्याद देणार आहेत. तर याबाबत दुसरे आपले एक भाविक भक्त आहेत त्यांच्याकडून माहिती घेऊया. तुमचं काय नाव?
महेश शंकर गायकवाड.
हा, तर नेमकं ही चोरी झाली घटना कशी घडली किंवा तुम्हाला काय ऐकू माहिती काय?
अ, सुमारे रात्री साडेदहा अकराच्या दरम्यान या डोंगरावरती ड्रोन फिरत होते.
मोठे.
आम्ही बघितले, स्वतः डोळ्याने बघितले. इथल्या लोकांना पण कळवलं, पोंदेवाडी, सविंदणे, नाथनगरच्या लोकांना आम्ही कळवलं का बुवा या ठिकाणी ड्रोन फिरतायत, तुम्ही सावधान राहा.
किती ड्रोन फिरत होते?
साधारण दोन तीन ड्रोन फिरत होते.
तुम्ही स्वतः डोळ्याने पाहिलं ड्रोन?
स्वतः डोळ्याने पाहिलेत आम्ही.
हा, मग तुम्ही काय लोकांना लगेच सोशल मीडियावर किंवा फोन करून कळवलं?
हो, आमच्या सोशल मीडियावरती, ग्रुपवरती, व्हॉट्सअपवरती आम्ही मेसेज केले. रात्रभर लोक जागरण करत होती, पण इथे सुनसान जागा आहे, या ठिकाणी काय इथे कोणी रहिवासी नाही येत राहायला, त्यामुळे या ठिकाणी रात्री बारा दीडच्या दरम्यान काहीतरी चोरी झाली असा अंदाज वाटतो.
ड्रोन कुठं फिरत होते, म्हणजे मंदिराच्या आसपास किंवा काय?
ह्या मंदिरा मंदिराच्याच आसपास फिरत होते. इथे फारेस्ट आहे, फारेस्टामध्ये फिरत होते, इथे गावच्या वस्तीवरती फिरत होते.
मग यामुळे ड्रोनमुळे ड्रोनची टेळणी करून चोरी झाली असे तुमचा अंदाज आहे का, नेमकं काय वाटतं?
सध्या तर परिस्थिती तशीच वाटते, कारण एक दीड महिना झाले हेच वातावरण भीतीचं वातावरण झालेलं आहे, कारण ड्रोन फिरतायत आणि चोरी पण होत आहेत, त्यामुळे असा अंदाज वाटतोय का त्यामुळे चोरी झाली असेल.
तर एकंदर जे भाविक भक्तांचं म्हणणं आहे का सध्या ड्रोनमुळे चोरी झाली किंवा काय याबाबत अधिकृत पुष्टी नाही, परंतु एक अंदाज त्यांनी व्यक्त केला. कारण या भागात ज्या दिवशी ही देवीचे दागिने गेले त्याच्या आधी काही तास या भागात या जंगल परिसरात ड्रोन फिरत होते, त्यामुळं बहुधा असं एक अंदाज व्यक्त करतात, अधिकृत नाही का ड्रोनमुळे चोरी झाली असावी. तर एकंदर याबाबत आता ह्या घटना वाढत्या आहेत सध्या आणि ड्रोनमुळं चोऱ्या होतात याबाबत अधिकृत दुजोरा जरी नसला तरी शेतकरी किंवा भाविक भक्तांचं म्हणणं आहे किंवा ग्रामस्थांचं म्हणणं आहे का ड्रोननी टेहळणी करून चोरी होते असं यांचा अंदाज यांनी व्यक्त केला आहे. तर याबाबत प्रशासनाने याबाबत योग्य ती कार्यवाही करणे गरजेचं आहे. आणि मंदिरामध्ये चोऱ्या सध्या वाढलेल्या आहेत आणि बराच वेळा आपण बघा सर्वसाधारणपणे घरात काही दागिने असेल किंवा काही महत्त्वाचा कार्यक्रम असेल तर त्यावेळेस आपले बँकेत ठेवले, लॉकरमध्ये ठेवले दागिने आपण घेऊन येतो आणि कार्यक्रमाला वापरतो आणि कार्यक्रम झाल्यावर परत नेऊन देतो. परंतु मंदिर एक भाविकांचं श्रद्धास्थान आहे आणि अशा वेळी जर दुर्गम भागात कुठलं मंदिर असेल किंवा परिसरात मंदिर असेल तिथं दागिने असतील किंवा नवसपूर्तीसाठी भाविकांनी दिलेले दागिने असतील ते सुरक्षित राहणे गरजेचं आहे. तिथे सी सी टी व्ही कॅमेरे बसवणे गरजेचं आहे. आणि शक्यतो एक सामाजिक भावनेतून आव्हान मला असं वाटतं करूशी का ज्या दिवशी आपला देवीचा उत्सव असेल किंवा कुठलाही कार्यक्रम असेल महत्त्वाचे त्याच दिवशी देवीला दागिने घालणे संयुक्तिक राहील. इतर वेळेस ते बँकेमध्ये लॉकरमध्ये ठेवले तर त्याची सुरक्षितता वाढू शकेल. यासाठी भाविकांनी उपाययोजना करणं गरजेचं आहे. परंतु अजून याबाबत पोलिसांनी कुठलं या प्रकारे आवाहन केलेलं नाही किंवा पोलिसही याबाबत सतर्क नसल्याचं दिसून येत आहे. त्यांनी सुद्धा जनजागृती म्हणून विविध ठिकाणची जी देवस्थानं आहेत त्यांना त्यांची मीटिंग कॉल करावी, त्यांना बोलून घ्यावं आणि दागिन्यांची सुरक्षितता वाढवण्यासाठी बँकेच्या लॉकरमध्ये ठेवण्याचं आवाहन करावं. अजूनही अनेक ठिकाणी मंदिरं किंवा जे आपले भाविकांचे श्रद्धास्थान असलेली मंदिरं ही डोंगरावर आहेत किंवा निर्जन स्थळी आहेत आणि तिथे देवीच्या घंटा जातात चोरीला, तिजोरी चोरीला जाते, दागिने चोरीला जातात किंवा इतर घटना घडतात. याबाबत प्रशासनाने जनजागृती करून एक सामाजिक बांधिलकी करून भाविकांना बोलून त्यामध्ये समन्वय ठेवला पाहिजे, म्हणजे जेणेकरून चोरीच्या घटना घडणार नाही, यासाठी महत्त्वाचे आहे. आता आपण आहे काळूबाई मंदिर, पोंदेवाडी आणि सविंदण्याच्या हद्दीवर. आंबेगाव वार्तासाठी संतोष वळसे पाटील, मंचर.